नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पुढील दोन दिवस राज्यात शाळा बंद राहणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. नेमक्या कशाबद्दल शाळा बंद राहणार जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील पाच हजाराहून अधिक अंशतः अनुदानित खाजगी शाळांना अनुदानाची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करण्याचा निर्णय शासनाने गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये घेतला होता. मात्र दहा महिने उलटूनही निधीची तरतूद न झाल्याने संतप्त शिक्षकांनी आठ जुलै व बुधवार नऊ जुलै रोजी शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. हे दोन्ही दिवस शिक्षकांनी मोठ्या संख्येने आझाद मैदानात जमावे असे आवाहन संघटनेने केले आहे. टप्पा अनुदानाचा निर्णय झाल्यानंतर दोन अधिवेशने झाली व तिसरे अधिवेशन सुरू असूनही शासनाने पुरवणी मागणी सादर केलेली नाही. त्यामुळे शिक्षक समन्वय संघाने आंदोलनाचा पवित्रा तीव्र करत मुंबईतील आझाद मैदानावर धरणे आंदोलन सुरू केले आहेत. शिक्षक काम बंद ठेवून यात सहभागी होणार आहेत. राज्यात सुमारे पाच हजार आठशे चौवेचाळीस अंशतः अनुदानित शाळा कार्यरत आहेत. यामध्ये प्राथमिक विभागाच्या आठशे वीस, माध्यमिक एक हजार आठ नऊशे चौऱ्याऐंशी आणि उच्च माध्यमिक शाळांची संख्या तीन हजार चाळीस इतकी आहे. या शाळांमध्ये सुमारे आठ हजार सहाशे दोन प्राथमिक शिक्षक, चोवीस हजार अठ्ठावीस माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि सोळा हजार त्र्याण्णव उच्च माध्यमिक कर्मचारी कार्यरत आहेत. सरकारने ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये टप्पा अनुदान लागू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार वीस टक्क्यांपासून सुरुवात करून टप्प्याटप्प्याने शाळांना अनुदान देण्याची योजना जाहीर झाली होती. मात्र यासंबंधी प्रत्यक्ष निधी वितरित झालेला नाही. या आंदोलनाला महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ, संयुक्त मुख्याध्यापक महामंडळ तसेच राज्यातील प्रमुख शिक्षक संघटनांनी बिनशर्त पाठिंबा दिला आहे. हे आंदोलन आता शिक्षकांचे नाही तर शिक्षण व्यवस्थेला सन्मानासाठीचे आहे असे डावरे यांनी नमूद केले आहे. मुख्यमंत्री आणि संबंधित मंत्र्यांना या संदर्भातील निवेदन देण्यात आलेले आहेत. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही असेही ते म्हणाले. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.